Hello everyone and welcome back to my channel. बघ, आजच्या दिवसाची छान अशी सुरुवात ना माझ्या घरातील देवपूजेने केली मी तुमच्याबरोबर, कारण आज आहे शुक्रवार आणि मस्त अशी संतोषी मातेची पूजा केलेली आहे. देवघर पूर्ण स्वच्छ केलेलं आहे आणि सुंदर अशी देवपूजा केली आणि त्यानंतर बनवायला घेतले छान असे पालकचे पराठे. तसं तरी आज ना मला वांग्याची भाजी खायची खूप इच्छा होत होती, पण मुलींच्या हट्टापुढं कुठं काय कुणाचं चालतं ना. तर मी वांगे बनवायला घेतले की लगेच आवाज आला, मला वांगे खायचे नाही. तर मग ते वांगे दिले ठेवून आणि घेतले छान असे क्रिस्पी असे पालकचे पराठे बनवायला. आता रेसिपी खूप सोपी आहे आणि मला वांगे खायची इच्छा होती, पण वांग्याची भाजी बनवा, परत चपाती बनवा, भाक भाकरी बनवा, हे करण्यापेक्षा मला वाटलं हे तरी बेटरच पडतं. तर कुठं ना कुठं मुलांमुळे माझं काम असं सोपं पण झालं होतं, म्हणून मी म्हटलं चला आता छान असे पालकचे पराठेच बनवून घेऊ. तर यावेळेस मी पालक अशी बॉईल करून मग पराठे बनवणार नाही आहे, तर मी छान अशी स्ट्रेट त्याला बारीक कट केलं, छान वॉश करून घेतलं आणि त्यात तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ असे तीन पीठ मिक्स केले आणि मस्त त्यात भरभरून अशी तीळ टाकली, ओवा टाकला आणि मस्त लाल तिखट, हळद, मीठ, मिरची सगळं टाकलं आणि छान असे पराठे बनवून घेतले आणि मुलींना दिलं शाळेत पाठवून, कारण त्या घरी असल्या की बाकीची कामं काही सुधरत नसतात. तर हे जे आहेत ना, हे प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे प्रोडक्ट मी दुकानातून परचेस केले होते. मी आता गेले होते माझं काजळ संपलं म्हणून काजळ घेण्यासाठी आणि मला ग्लॅम ट्वेंटी वनचंच काजळ खूप आवडतं, खूप लाँग लास्टिंग आहे आणि खूप छान आहे, स्मज प्रूफ आहे, वॉटरप्रूफ आहे. तुम्ही नक्की यूज करून पहा ज्यांना काजळ खूप आवडतं ते. आणि त्याचबरोबर आता एक वस्तू घ्यायला गेलो आणि तिथं आपल्याकडनं भरपूर वस्तू खरेदी होतच. कॉस्मेटिक सेंटरवर गेलो की आपलं काही नाही तर काही खरेदी करणं होतंच. तर तिथं माझं सनस्क्रीन संपलेलं लक्षात आलं होतं मला, तर ते सुद्धा घेतलं. तर हे आहे ना नवीन सनस्क्रीन मी ट्राय केलं. तर हे जे सनस्क्रीन आहे ना, तुम्ही ऑनलाईनसुद्धा सर्च करा गुगलवर, इतकं बेस्ट आहे हे सनस्क्रीन, मस्ट ट्राय आहे. तुम्ही एक वेळेस ट्राय करून पहा. आणि त्याचबरोबर ते सिरमसुद्धा आणि हे लिपस्टिक असे हे तीन चार प्रोडक्ट घेऊन आले आणि मस्त अशी निघालो होतो आता थोडीशी शॉपिंग करण्यासाठी, कारण लहान मुलीचा birthday आहे. तर शॉपिंगच्या आधीच आहे ना महादेवाच्या मंदिरामध्ये, तसं तरी हे दररोज जायचे महादेवाच्या मंदिरावर पाणी टाकण्यासाठी, पण आता इतक्यामध्ये जॉब थोडासा हेक्टिक झाला आणि त्यामुळे त्यांचं काही जाणं होत नाही. तर आज न दोघेही गेलो, छान अशी मस्त महादेवांना प्रार्थना केली सगळ्यांच्या आरोग्यासाठी आणि त्यानंतर तिच्या बड्डेची शॉपिंग सुरू केली. म्हणजेच तिला घ्यायचे होते आम्हाला कपडे. तर इथं आहे ना तिच्या साईजचे आहे ना, म्हणजे नेहमी मला तरी खूप जास्त प्रॉब्लेम होतो शोधण्यासाठी, पण आज ना लकीली गेल्या गेल्या मला ड्रेस एक पसंत आला आणि मी घेतलं. आणि आता ना आम्हाला तिला birthday साठी surprise द्यायचं होतं, तर surprise मध्ये तिला आहे ना आम्ही सायकल देण्याचा विचार करत आहोत, कारण तिने स्वतःच तिला सांग आम्हाला सांगितलं होतं एक वेळेस की तिला सायकल पाहिजे आहे. तर आम्ही सायकलच्या स्टोअरला गेलो, सायकल वगैरे पाहून आलो. आता हे तरी फर्स्ट दुकान होतं, दोन तीन दुकानामध्ये रेंज टॅली केल्या की कुठं स्वस्त पडतं काय नाही आणि कुठली क्वालिटी छान आहे. आणि ते झाल्यानंतर आता मार्केटमध्ये गेलो आणि आपण आपली काही शॉपिंग करणार नाही असं तर होतच नाही. तर हे इथं इतके सुंदर सुंदर इयरिंग्स होते ना, तर मला तरी काही खरंच राहवलं नाही. मी पण त्यातले दोन तीन उचलले आणि खूप छान असतात इथं, नवीन नवीन पॅटर्नचे असतात म्हणून मी घेतले. आणि मी गेले होते आमच्या नांदेडमधील फेमस अशा वझिराबाद मार्केटमध्ये. तर तिथं गेल्यानंतर तुम्हाला सगळ्या वस्तू एकाच ठिकाणामध्ये सगळ्या गोष्टी मिळतात. आणि आम्ही बाहेर गेलो आणि यांनी काही खाल्लं नाही असं होत नाही. सो यांचं इथं खाणं वगैरे चालू होतं. आणि आम्ही आहे ना खूप दिवसांपासून हे इथं जे सोफे आणि हे लावलेले आहेत ना इथं हे ठिकाण पाहत होतो. तर आज ना असंच एक फेर फटका मारायचा म्हणून गेलो, तिथं पाहत होतो. तर सोफे वगैरे छान होते, क्वालिटी पण तेवढी ओके ओके होती, पण रेंज जे त्यांचे होते आकाशालाच टेकवलेले होते. तर ते काय मी बघितले आणि निघालो. घरी आल्यानंतर घरातील स्वयंपाक वगैरे केला आणि त्यानंतर ना राधवी इथं तिचा प्रोजेक्ट बनवत होती. आता याआधीचा तिचा जो प्रोजेक्ट होता ना तो सक्सेसफुल्ली खूप छान पार पडला आणि आता तिला सेकंड प्रोजेक्ट मिळालेला आहे करण्यासाठी. ही आणि हिची फ्रेंड दोघी मिळून प्रोजेक्ट खूप छान बनवत आहे. तुमच्याबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की शेअर करेल तिचा फर्स्ट प्रोजेक्ट त्यांनी कसा सादर केला वगैरे. तर खरंच मुलींची ना या बाबतीतची मेहनत तरी पाहून मला खूप आवडते आणि खूप मेहनत करतात लेकरं या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. आणि ही आहे ना बाजूला फक्त बसून पाहत होती, पण तिची काही हेल्प मात्र करत नव्हती. तर मोठ्या बहिणी अशा असतात आणि लहान्या बहिणी इतक्या आगाऊ असतात ना, तर तुमच्या पण घरात नक्की असं काहीतरी चालतच असेल. आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye everyone.